नमस्कार, इंदिराभाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. पहा लिंबोळीचा अर्क. लिंबोळीच्या अर्कावर आपल्याला याआधी व्हिडिओ झालेले आहेत गेल्या वर्षीपासून. अशा पद्धतीने आपल्याला लिंबोळीचा अर्क तयार करायचा आहे. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा लिंबाचं झाड दाखवा जरा इकडे, कॅमेरामॅनला सांगतो. आता नैऋत्य मोसमी पाऊस सुरू झालेला आहे. जर खाली घ्या, नैऋत्य मोसमी पाऊस सुरू झालेला आहे आणि अशा पद्धतीने लिंबोळ्यांचं आपल्याला गोळा करायच्यात, कलेक्ट करायच्यात. या तुम्हाला दाखवतो मी कशा करायच्या. आपण असे पडलेले असतात पहा लिंबोळ्या, इकडे दाखव. हे असे पडलेले असतात, हे आपल्याला असे वेचायच्या अशा पद्धतीने. इकडे दाखवा, कॅमेरा फिरवा. अशा बुडाला आपल्याला कलेक्ट करायच्या, फक्त अशा कलेक्ट करायच्या आणि गोळा करायच्या. आणि गोळा केल्यानंतर त्यांचा आपला अर्क बनवायचा आता अशा पद्धतीने. घरीच आपल्या प्रक्षेत्रावरच आहे त्या अशा ह्याच्यात टाकायच्या, सोडून द्यायच्या. आणि याच्यात काय करायचं,
हे नाही, ते पलीकडे राहिलेलं.
अशा पद्धतीने याचा अर्क आपल्याला तयार करायचा आहे. फक्त ही लिंबोळी आपल्याला अशी फोडायची आणि याच्यात टाकायची, त्याचा अर्क बरोबर त्याच्यामध्ये उतरून. खाली धरा कॅमेरा, कॅमेरा खाली करा. अशा पद्धतीने जरी चोर घालले आपण तरी ह्याचा अर्क या पाण्यात उतरतो. पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. पक्व लिंबोळ्यांचा अर्क करायचा आपल्याला. आणि हे बियाणं आपल्याला काही फेकून द्यायचं नाही. हे काही जे असं हे असतं याचं, हे बियाणं असंच ठेवायचं आपल्याला. फक्त याच्यातला आपल्याला जो चोथा आहे तो चोथा घ्यायचा काढून. लिंबोळीमध्ये ॲझाडिरेक्टिन इंडिका, शूटिंगकडे लक्ष, लिंबोळीमध्ये ॲझाडिरेक्टिन वर करायचं, ॲझाडिरेक्टिन इंडिका नावाचा घटक असतो. तसंच त्यामध्ये मेलियनट्रिल, सालानिन आणि असे या प्रकारचे घटक असतात. निसर्गाच्या दृष्टीने कडुलिंबाचं आपल्या पिकांमध्ये किंवा आपल्या कीटकनाशके गुणधर्मामध्ये पर्यावरण संरक्षणात देखील कडुलिंब अर्क वापरला जातो. साधारणपणे 7-1 लिटर पाणी असेल आणि याच्यामध्ये हा अर्क आपल्याला तयार करायचा. असे फोडायचेत आपल्याला ह्या प्रत्येक लिंबोळी, याचा अर्क याच्यात आपल्याला उतरेल याच्या दृष्टीने पाहायचं. आणि जास्तीत जास्त खाली दाखवला हा अर्क आपल्याला 12 तास ठेवायचा. वर 12 तास अर्क ठेवल्यानंतर आपल्याला हा अर्क गाळायचा आहे. याच्यात स्टिकर तयार करायचं आहे. एक लिटर पाणी आणि थोडं निरम्याची पूड आपल्या धुण्याची किंवा साबणाचा चुरा आणि फवारायची आपल्याला. साधारणपणे 15 टाकीच्याला 250 ते 300 मिलीग्रॅम या पद्धतीने जरी फवारला तरी जमतं याला. जास्त काही याचं प्रमाण नाही आहे. 250 ते 300 ग्रॅम, 15 लिटरच्या टाकीला 250 ते 300 ग्रॅम अशा पद्धतीने अर्क तयार होतो बा. ह्या खाली दाखवा जरा, झूम कर जरा, झूम कर, कॅमेरा झूम कर, जवळ दाखवा जरा, जवळ जवळ. अशा पद्धतीने अर्क तयार होतो. आता या बिया आपल्याला काढून न घेता याच्यातच ठेवायच्यात, म्हणजे त्याचा जो अर्क आहे, त्याचा चुरा आहे तो त्याच्यातच राहतो. जवळून दाखवा जरा, झूम कर देत ना खाली. त्या पहा, असा हलवला ना आपण, हे असा अर्क तयार होतो त्याचा. असं देखील जरी आपण फवारला 12 तासानंतर स्टिकर न टाकता तरी उलट त्याचा जो काही प्रभाव आहे तो चांगला आहे. लिंबोळी संवर्धन करणं आपली काळाची गरज आहे आणि लिंबाचं झाड न तोडणं. लिंबाचं झाड तोडल्याने काय नुकसान होतं बा. लिंबाचे झाड आपण ज्या वेळेला तोडतो आणि सध्या जे वातावरण आहे की प्रदूषण वाढत आहे, नैसर्गिक आपल्याला कार्बन वाढवायचं आहे, त्याच्यामध्ये लिंबोळी अर्काचं महत्त्व खूप आहे पहा. कारण की सेंद्रिय लिंबोळी अर्क आहे आणि हा कोणीही तयार करू शकतो. फक्त लिंबोळ्या कलेक्ट करायच्या आणि अशा जरी तुम्ही पाण्यात सोडल्या किंवा देशी गायच्या युरिनमध्ये सोडल्या, म्हणजे गोमूत्रात जरी सोडल्या तरी हा अर्क कामाला येतो तुमच्या. निव्वळ चुरा झालेला आहे याचा. ह्या बघ, अशा पद्धतीने चुरा जरी केला आणि असे जरी सोडल्या, न चुरा करता न असा हे धुता तरी तो अर्क त्याच्यामध्ये उतरतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला कळवा. धन्यवाद, नमस्कार.